आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पिंगळी रोडवर झालेल्या ऑटो ट्रक अपघातात चौघांचा मृत्यू. परभणी पिंगळी रोडवरील शेंद्रा फाट्याजवळ आज दिनांक तेवीस जुलै बुधवार रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास प्रवासी ऑटो आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत चौघांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. ट्रक चालक विरोधात नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रवासी ऑटो पिंगळीच्या दिशेने जात असताना शेंद्र्या फाटाजवळ एका इसमाच्या अचानक समोर येण्यामुळे गोंधळ उडाला आणि समोरून येणाऱ्या भरधाव ट्रकने ऑटोला जोरदार धडक दिली. या अपघातात करण अप्पाराव माहोरे, राहणार बोथी, तालुका कळमनुरी, हल्ली मुकाम पिंगळी, गंगाधर कचुरबा लोखंडे, राहणार शेंद्रा, राजकुमार गौतम लोखंडे, राहणार पिंगळी व शेख वजीर शेख रजाक, राहणार पिंगळी यांचा मृत्यू झाला. या घटनेत ऑटोचालक दिनेश रत्नप्रकाश कांबळे, राहणार पिंगळी हे गंभीर जखमी झाले असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ट्रक क्रमांक एम एच सव्वीस एच पासष्ट त्रेपन्नच्या चालक विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाडे, पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दडवे, पोलीस उपनिरीक्षक भोसले, सहाय्यक उपनिरीक्षक भिसे, आर एस मुंडे यांनी घटनास्थळी भेट देत घटनेची पाहणी केली. परभणी शहरात अचानक लागलेल्या आगीत साहित्य भस्मसात. परभणी शहरातील बसमत महामार्गावर जागृती कॉलनीजवळील असलेल्या शेटे यांच्या सुपर शॉपीच्या वर मजल्यावर असलेल्या गोदामाला आग लागल्याची घटना आज दिनांक चोवीस जुलै गुरुवार रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास घडली असून या घटनेमध्ये दुकानातील साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आज संध्याकाळच्या सुमारास अचानक सुपर शॉपीच्या वरील मजल्यास आग लागल्याचे दिसून आले. धुराचे लोट उसळत असल्याने लगेच दूरपर्यंत हा प्रकार समजला. परिसरातील नागरिक आणि दुकान मालकाने अग्निशमन दलाला माहिती दिल्यावर अग्निशमन दलाच्या गाड्या या ठिकाणी दाखल झाल्या असून आग विझविण्याचे आटोकाट प्रयत्न केले जात आहे. आग लागल्याची घटना पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली होती आणि त्यामुळे मुख्य महामार्गावर वाहतुकीचा खोळंबा होत आहे. त्यासाठी वाहतूक शाखा प्रयत्न करत असून पोलिसांनी देखील गर्दी केली आहे. या भागातून वाहतूक सुरळीत करण्यासाठी वाहतूक शाखा काम करत आहे, तर दुसरीकडे अग्निशमन यंत्रणा आणि आग विझविण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत आहे. आगीमध्ये नेमके किती नुकसान झाले याचा आकडा अद्याप समजलेला नाही.
परभणी येथे चक्काजाम करणाऱ्या एकोणीस आंदोलकावर गुन्हे दाखल. परभणी येथील बसमत रोडवरील एम I D C कॉर्नरवर सर्वपक्षीय शेतकऱ्यांचा चक्काजाम आंदोलन घेण्यात आले. या आंदोलनामध्ये परिसरातील शेकडो शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. अतिक्रमणपणे घेण्यात आलेल्या या चक्काजाम आंदोलनामध्ये आंदोलक शेतकऱ्यांनी पत्ते खेळून कृषी मंत्र्यांचा निषेध केला. त्याशिवाय शेतकऱ्यांनी रुमणे आणून सरकारचा निषेध करत आता या रुमण्यानेच सरकार नीट करायचं आहे या प्रकारची भूमिका घेतली. दोन तास चाललेल्या या चक्काजाम आंदोलनामध्ये कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्ग पूर्णपणे ठप्प होते. बाजूने दहा किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. आंदोलन दरम्यान आलेल्या ॲम्ब्युलन्सला आंदोलनकर्त्यांनी वाट करून दिली. आंदोलनामध्ये राज्य सरकार व केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलन वेळेवर थांबत नाही आणि आंदोलन शेतकरी मोठ्या प्रमाणावर आक्रमक झाल्यामुळे पोलिसांनी आंदोलकांची धरपकड सुरू केली. यावेळी पोलिसांची व आंदोलक शेतकऱ्यांची झटापट झाली. पोलिसांनी आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला अशी भूमिका आंदोलन शेतकऱ्यांनी व्यक्त केली. या दरम्यान प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, कॉम्रेड माधुरी क्षीरसागर, काँग्रेसचे युवा जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोनाली देशमुख, प्रहारचे उपजिल्हाप्रमुख रामेश्वर जाधव, तालुका प्रमुख उद्धव गरुड यांच्यासह एकोणीस आंदोलक व शेतकऱ्यावर नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. त्यानंतर पोलिसांनी आंदोलन व शेतकऱ्यावर गुन्हे दाखल करून त्यांना सोडून देण्यात आले. कृषी मंत्री माणिक कोकाटे यांच्या वक्तव्याचा राष्ट्रवादीतर्फे निषेध. महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री माणिक कोकाटे यांच्या आक्षेपार्ह विधानाच्या निषेधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहर जिल्हा कार्याध्यक्ष डॉक्टर अनिल कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक चोवीस जुलै गुरुवार रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. माणिक कोकाटे यांचे शेतकरी विरोधी असंवेदनशील व निष्काळजीपणाने केलेले वक्तव्य राज्यातील अडीअडचणीत असणाऱ्या लाखो शेतकऱ्यांच्या वेदनावर मीठ चोळण्याचे. भोगाव येथे विद्युत पंपाचा शॉक लागून सालगड्याचा मृत्यू. जिंतूर तालुक्यातील भोगाव येथील अनिल प्रभाकर देवकर या सालगाड्याचा विहिरीवरील इलेक्ट्रिक मोटरीचा शॉक लागून.
नूतन प्राथमिक शाळेत पालक शिक्षक संघाची वार्षिक सभा संपन्न. सावित्रीबाई बद्रीनाथ बिहाणी नूतन प्राथमिक शाळा सेलू येथे दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची पालक शिक्षक संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी मकरंद दिग्रसकर हे होते, तर प्रमुख उपस्थितीत डॉक्टर सत्यनारायण लोया, डॉक्टर विनायक कोठेकर, दत्तराव पावडे, सुखानंद बेंडसुरे, उल्हास पांडे यांची उपस्थिती होती. बहुसंख्य पालक या सभेस उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक शाळेचे मुख्याध्यापक बेंडसुरे सुखानंद यांनी केले. गत वर्षीच्या पालक पूर्णा येथील महामार्गावर सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन. पूर्णा येथील पूर्णा ताडकळस राज्य महामार्गावर सर्वपक्षीय व शेतकरी बांधवाच्या वतीने आज दिनांक चोवीस जुलै गुरुवार रोजी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.